Sharadchandraji Pawar पक्षाचा अजित पवार पक्षाला मोठा धक्का. इंदापूर तालुक्यामध्ये काय घडलं आहे हे आपण सविस्तर पाहणार आहोत. नमस्कार, मी पल्लवी चांदगुडे, आपण पाहत आहात Maha Aawaj News. Pune जिल्हा परिषदेचे माजी बांधकाम विभाग तसेच आरोग्य विभागाचे सभापती म्हणून ओळखले जाणारे व सोनाई डेअरी कुटुंबातील प्रमुख व्यक्ती म्हणून ओळखले जाणारे प्रवीण भैय्या माने हे उद्या दिनांक 3 ऑगस्ट 2024 रोजी सायंकाळी 4 वाजता निसर्ग मंगल कार्यालय पुणे येथे शरदचंद्रजी पवार यांच्या उपस्थितीमध्ये शरदचंद्रजी पवार यांच्या पक्षामध्ये प्रवेश करणार आहेत. काही दिवसापूर्वी लोकसभा निवडणुका लागल्या होत्या, त्यावेळेस प्रवीण भैया यांनी सुरुवातीला सुप्रियाताईंचा प्रचार केला आणि काही दिवसानंतर लगेच त्यांनी अजित पवार पक्षामध्ये प्रवेश केला. त्यामुळे इंदापूरमध्ये एकच चर्चा चालू होती, ती म्हणजे दबावामुळे प्रवीण भैया अजित पवारांच्या पक्षामध्ये प्रवेश केला अशी चर्चा चालू होती. आता काही दिवसामध्येच विधान परिषदेची निवडणुका लागणार आहेत. त्यातच आज जी सूत्रांच्या माहितीनुसार माहिती मिळाली की प्रवीण भैया हे शरदचंद्रजी पवार आणि सुप्रियाताई यांच्या पक्षामध्ये प्रवेश करणार आहेत. त्यामुळे इंदापूरमध्ये तिहेरी लढत होणार हे नक्की. हर्षवर्धन पाटील हे अपक्ष म्हणून उभा राहणार आहेत आणि लढणार आहेत. अजित पवार पक्षाकडून भरणे मामा हे फिक्स आहेतच, ते उभा राहणार आहेत. तसेच प्रवीण भैया हे सुप्रियाताई आणि शरदचंद्रजी पवार यांच्या पक्षाकडून उभे राहणार हे तर फिक्स झालेलंच आहे. त्यामुळे इंदापूरमध्ये एकच चर्चा चालू आहे की आता लढत होणार ही तिहेरी लढत होणार, ह्यामध्ये नक्की कोण जिंकणार. त्यामुळे प्रवीण भैयांनी घेतला युटर्न हा एक चर्चेचा विषय चालू आहे आणि नक्की आता येणाऱ्या विधान परिषदेच्या निवडणुकीमध्ये नक्की काय होणार ह्याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. पण प्रवीण भैयांच्या ह्या निर्णयामुळे अजित पवारांना नक्कीच मोठा धक्का बसला आहे. हर्षवर्धन पाटील यांनी तर विधान परिषदेच्या निवडणुकीला सुरुवात तर केलीच आहे. त्यांचे चालू असलेले दौरे, त्यांच्या चालू असलेल्या ग्रामस्थांसोबत संवाद ह्यातून तर दिसत आहे की त्यांनी आपल्या निवडणुकीसाठी विधान परिषदेच्या निवडणुकीची तयारी चालू केली आहे. पण शरदचंद्र पवारजी यांनीही आता सुप्रियाताईंनीही आपली कामे निवडणुकीची चालू केलेली आहेत हे दिसत आहे. त्यामुळे आता इंदापूरमध्ये एकच चर्चेचा विषय चालू आहे की नक्की इंदापूरमध्ये आमदार होणार कोण.
नक्की इंदापूरमध्ये काय होणार याकडे सर्वांचं लक्ष लागलेले आहे. आपण इथून पुढेही अशाच अपडेट देत राहणार आहोत. त्यासाठी तुम्ही Maha Aawaj News चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.